चला, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज आहे गुरुवार. सगळी पूजा वगैरे सगळी आटोपलेली आहे आणि आज मी जाणार आहे आमच्या नाशिकमध्ये एकमुखी दत्त आहे. एकमुखी दत्ताच्या मंदिरात तुम्हाला पण दाखवते. खूप छान आणि असं पुरातन मंदिर आहे. तर गुरुवारच्या निमित्ताने म्हटलं आज जाऊया आणि तुमच्याबरोबर पण शेअर करते की ते मंदिर कसं आहे. ते अगदी जुनं मंदिर आहे, प्रभावी आहे दत्त महाराजांचं, एकमुखी दत्त आहे. तर तुम्हाला पण ते दाखवते, चला बघूया. बघा, मस्तपैकी गुरुवारची पूजा झालेली आहे. रोजच असते गुरुवारी दत्त महाराजांची, स्वामी समर्थांची पूजा झालेली आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, सुखाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच आपल्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. हे बघा, नंतर इकडे पण पूजा झालेली आहे छान. हे बघा, मस्तपैकी पूजा केली आहे माझ्या मिस्टरांनी. आणि इथे पारायण आहे, तिथे पोथी, इथे पण छान दिवाबत्ती सगळं झालेलं आहे. आणि आता आपण जाऊया एकमुखी दत्ताला. चला. फुल बाजार आहे आणि फुल बाजारामधून गंगेवरून असा रस्ता जातो एकमुखी दत्ताकडे. दाखवते तुम्हाला. हे बघा, सगळा फुल बाजार आहे. इथे सगळ्या अशा बायका बसलेल्या असतात, भाजीवाले. सकाळी ते इथे सगळे फुलं असतात, फुलवाले असतात इथे सगळे. हा फुल बाजार आहे. भांड्याची दुकान आणि पुढे भांडी बाजार चालू होतो. नाशिकमधला फेमस भांडी बाजार आहे. इकडे दोन्हीकडे भांड्याची दुकान आहेत, तांब्या पितळ्याची दुकानं आहेत. हे बघा. आणि आता इकडून उजवीकडे वळलं, हे सगळी भांड्यांची दुकानं आहेत. इथे सगळ्या प्रकारची भांडी मिळतात तांब्या पितळ्याची. हे बघा. आणि आता इकडे आपण वळतोय गंगेकडे उजव्या हाताला आणि इकडून आहे ना आपल्याला जायचं एकमुखी दत्ताला. बघूया आपण. हे बघा. ना सगळं हळद, कुंकू, कॉटनचे काळे दोरे, हे सगळं मिळतं. लाया, बत्तासे हे सगळं इकडे मिळतं. गंगेकडे जाताना खाली हळदीचं कुंकू जे असतं की ज्या कुंकाचा डाग पडत नाही. हे बघा. आणि हा रामसेतू पूल आहे. हे बघा, रामसेतू पूल. इथे सगळं ते टोपल्या वगैरे जे असतात ना वेताच्या, ते इथे बनवतात. हा पूर्ण रामसेतू पूल आहे. गंगा आहे, गंगा गोदावरी. हे बघा, मध्ये पूर आला होता, आता पाणी कमी झालंय.
हे बघा, हे एकमुखी दत्ताचं मंदिर आहे. हे बघा, एकमुखी दत्त मंदिर हे बघा. आणि ही गंगा आहे आमची इथे. आणि हे एकमुखी दत्ताचं मंदिर आहे हे बघा. आणि ह्या पायऱ्या आहेत, इथून वरती मंदिरात जायचं. चल, हे बघा, एकमुखी दत्ताचं मंदिर आहे. याच्या इथलं राम मंदिर आहे, हे श्रीराम मंदिर. हे बघा, ते सुंदर आहे बघा. बघितलं का? हे बघा, सगळं छान आहे. शंकराची पिंड आहे इथे, अभिषेक चालू आहे. हे कालभैरवाय नमः. हे बघा, हे मंदिर आहे. हे कालभैरवाष्टक लिहिलंय. हे बघा, इथे हा गाभारा आहे आतमध्ये. हे असे मंदिर आहे इथे छोटे छोटे. इथे गणपतीचं आहे आणि इथे बघा मारुती आहे. हे बघा, खूप पुरातन असं मंदिर आहे. खूप सुंदर परिसर आहे. उमराचं झाड तर असतंच दत्त महाराजांच्या ठिकाणी. हे बघा, तुम्ही पण दर्शन घ्या. आमच्या नाशिकचं पुरातन एकमुखी दत्ताचं मंदिर. खूप भाविक येतात इथे. हे बघा, हे गणपतीचं मंदिर आहे इथे छोटंसं पुरातन मंदिर आहे. हे बघा, हे उमराचं झाड. हे पुरातन वाडे आहे तिथे. हे बघा, जा, तू मुलगा आहे ना, त्या साईडनी जा. हा जा.
जा पटकन, तुला म्हणजे बाहेर नाही जाऊन देणार.
इथे आता आरती होईल.